नमस्कार, mazi yojana या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मागील अनेक दिवसांपासून शेतकरी कर्जमाफी देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे. शेतकरी कर्जमाफी पावसाळी अधिवेशनात जाहीर केली जाऊ शकते अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती. शासनाने अधिवेशनात शेतकरी कर्जमाफीबद्दल कोणता निर्णय घेतला याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी आज विधानमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात सन 2024-25 या वर्षासाठीच्या पुरवणी मागण्या सादर केल्या. या मागण्यांमध्ये विविध विकास कामांसाठी तब्बल 57,000 कोटींहून अधिक निधीची तरतूद करण्यात आली असली तरी राज्यातील शेतकऱ्यांच्या पदरी मात्र निराशा आली आहे. कारण या पुरवणी मागण्यांमध्ये बहुप्रतीक्षित कर्जमाफी योजनेचा कोणताही उल्लेख नाही. तसेच नमो शेतकरी योजनेच्या उर्वरित हप्त्यांबाबत किंवा कृषी क्षेत्रासाठी कोणत्याही विशेष आर्थिक तरतुदीची घोषणा करण्यात आलेली नाही. आज सादर झालेल्या पुरवणी मागण्यांची एकूण रक्कम 57,509 कोटी 72 लाख रुपये इतकी आहे. यातील 19,183 कोटी 84 लाख रुपयांच्या मागण्या अनिवार्य स्वरूपाच्या आहेत, म्हणजेच या खर्चांना टाळता येणार नाही. तर 34,661 कोटी 34 लाख रुपये विविध शासकीय योजना आणि कार्यक्रमांसाठी मागण्यात आले आहे. या व्यतिरिक्त केंद्र सरकार पुरस्कृत योजनांसाठी 3,664 कोटी 52 लाख रुपयांची अतिरिक्त मागणी करण्यात आली आहे. या पुरवणी मागण्यांमध्ये अनेक मोठ्या विभागांना भरभरून निधी देण्यात आला आहे. यामध्ये प्रामुख्याने शहरी भागाच्या विकासासाठी नगर विकास विभागाला सर्वाधिक म्हणजे 15,465 कोटी रुपये देण्यात आले आहे. त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागासाठी 1,068 कोटी, ग्रामविकास विभागासाठी 4,733 कोटी, सामाजिक न्याय विभागासाठी 3,798 कोटी, सहकार विभागासाठी 2,835 कोटी, जलसंपदा विभागासाठी 2,663 कोटी आणि वैद्यकीय शिक्षण विभागासाठी तब्बल 1,999 कोटी रुपयांची मोठी तरतूद करण्यात आली आहे. महिला व बालविकास विभागासाठी 2,665 कोटी आणि गृह विभागासाठी 1,469 कोटी रुपयांची मागणी करण्यात आली आहे. या व्यतिरिक्त काही महत्त्वाच्या योजनांसाठीही निधीची तरतूद करण्यात आली आहे. 15व्या वित्त आयोगाच्या शिफारशीनुसार राज्याला मिळणाऱ्या अनुदानासाठी 11,047 कोटी रुपये, मुंबई शहरातील मेट्रो प्रकल्प आणि वाहतूक व्यवस्था सुधारण्यासाठी 2,280 कोटी रुपये, विविध विकास महामंडळाच्या सिंचन प्रकल्पांसाठी नाबार्डकडून कर्ज घेण्यासाठी 2,016 कोटी रुपये, राज्याच्या जिल्हा मार्ग आणि इतर रस्त्यांच्या विकासासाठी 2,000 कोटी रुपये, गरीब आणि गरजू ज्येष्ठ नागरिकांसाठी असलेली श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेसाठी 2,000 कोटी रुपये, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनासाठी 1,600 89 कोटी रुपये, गोरगरीब रुग्णांसाठी असलेल्या महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसाठी 1600 कोटी रुपये, पुणे शहराच्या बाह्यवळणासाठी महत्त्वाचा असणारा रिंग रोड आणि मराठवाड्यातील जालना, नांदेड या दोन शहरांना जोडणाऱ्या द्रुतगती महामार्गासाठी 1500 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. परंतु ज्याची राज्यातील कोट्यवधी शेतकरी आतुरतेने वाट पाहत होते, त्या कृषी विभागासाठी या पुरवणी मागण्यांमध्ये अत्यंत किरकोळ अशी केवळ 229 कोटी 18 लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. एकूण 57,000 कोटींहून अधिकच्या पुरवणी मागण्यांमध्ये कृषी क्षेत्रासाठी असलेला हा नगण्य निधी पाहून शेतकऱ्यांच्या आशांवर पाणी फेरले आहे. राज्यातील अनेक शेतकरी मागील कर्जमाफी योजनेत आपले नाव नसल्यामुळे नाराज आहेत आणि ते नवीन कर्जमाफी योजनेची घोषणा होण्याची अपेक्षा करत होते. याशिवाय केंद्र सरकारची नमो शेतकरी योजना असूनही अनेक शेतकऱ्यांना त्यांचे सर्व हप्ते अजून मिळालेले नाहीत. तसेच राज्य सरकार कृषी क्षेत्राला चालना देण्यासाठी कृषी समृद्धीसारख्या कोणत्या नवीन योजना आणणार याबद्दलही शेतकऱ्यांमध्ये उत्सुकता होती. मात्र आज सादर झालेल्या पुरवणी मागण्यांमध्ये कृषी क्षेत्रासाठी मोठी आर्थिक तरतूद न दिसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये निराशा पसरली आहे. आता या अधिवेशनाच्या उर्वरित काळात किंवा पुढील काळात तरी सरकार शेतकऱ्यांसाठी काही ठोस आणि दिलासादायक घोषणा करते का हे पाहणे महत्त्वाचे असेल. मात्र आजच्या पुरवणी मागण्यांच्या आकडेवारीवरून तरी शेतकऱ्यांच्या मोठ्या अपेक्षा पूर्ण होण्याची शक्यता कमीच दिसत आहे. त्यामुळे यंदाच्या पावसाळी अधिवेशनात कर्जमाफीसह इतर महत्त्वाच्या कृषी योजनांच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांच्या पदरी निराशा पडली आहे असेच म्हणावे लागेल. दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अजूनपर्यंत आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत मिळत राहतील.